इथं एक आणि तिथे एक, ह्या दोन रूम आहेत. आपलंच आहे, काय अडचण नाही.
चालेल.
कवर वापरा आणि हो, काय अडचण आलीच तर फोन करा, लगेच येतो.
ओके ठीक, चालेल. ओके चालेल.
हे बघा, इथून पलीकडं पंधरा गुंठे हे ह्याच्या सहित आम्हाला ते एकदा देऊन टाकायचं.
हां.
आमचं काय आहे, वडिलांचं ट्रान्सफर झालेलं आहे पुण्याला.
चालतंय चालतंय.
हां, आम्हाला तरी काय ठेवून करणार इथं, काय उपयोगाचं नाही. असंच कुजून जाणे. ही रूम का उघडी? अरे बापरे, काय भानगड आहे? हा, ये बाहेर.
का कोण?
कोण आहेत तुम्ही?
मित्र मैत्रीण आहे आम्ही.
मित्र मैत्रीण इथं काय करताय?
अहो त्या आमच्या मित्रांनी सांगितले.
हा,
अहो मित्राने सांगितलं होतं त्याची प्रॉपर्टी म्हणून राहा इथे.
त्याची प्रॉपर्टी म्हणजे कोणाच्या प्रॉपर्टीत कसं काय? कोणाचा मित्र कोण कुठला बोलताय तुम्ही?
अहो रवी तुमच्याच गावातला मित्र आहे.
मी कोणत्या रवीला नाही ओळखीत. हा, मोबाईल द्यावं एक मिनिट. तुम्हाला ना कळायचं नाही.
अहो पण कोणाला फोन करताय तुम्ही?
अरे कोणाला करता माझी?
अहो
तुम्ही माझ्या प्रॉपर्टीत कसं काय घुसला? उद्या यांना विकायचं म्हणले काय समजते? ही काय असलं लफडे करायला इथं ठेवलं काय आम्ही ती?
अहो आम्ही खरं सांगतोय, आमच्या मित्रांनी सांगितले म्हणून आम्ही आलो, नाही तर नसतो आलो.
कोणचा मित्र तुम्ही? कोणचा मित्र सांगता? माझ्यापर्यंत आणलं का त्यांनी? तुम्ही चौकशी केली का इथं आजूबाजूला कसं काय आले कोणाच्या घरात?
अहो आम्हाला काय माहिती, त्यांनी सांगितलं त्याचं आहे म्हणून. खरं सांगतोय आम्ही.
हो, हे काय प्रकार आहे? असं कुणी येऊन राहतं का इथं?
ओ
अहो पण तुम्ही
मी
दादा,
कोणाला फोन करताय?
मी कोणाला फोन करतो माझी? पोलीस स्टेशनला करतो ना, तुम्हाला तरी कळत.
का?
तुमच्या आईबापाच नंबर द्या चला. बाकी तू तुझ्या दी, बाकीच नको सांग.
अहो
चल नंबर सांग,
दादा खरंच
जाऊ, तू घाबरू नको,
बोलून घ्या.
नव्हतं माहिती हो.
थांब.
हा,
काय झालं? तुम्ही माझ्याशी बोला ना, तिच्याशी काय बोलताय तुम्ही?
तू काय जागीरदार लागून गेला का? होय रे, माझ्याशी बोला.
मग तुमची प्रॉपर्टी दाखवा मला.
माझ्याशी ते मला मला सांगतो काय?
मला दाखवा तुमची प्रॉपर्टी म्हणून, तुमची प्रॉपर्टी म्हणून मला दाखवा.
माझ्याशी बोला माझी. हो का, मी कोणाला हात लावित नाही.
दर बॅग धर पाच मिनटं तू.
अहो दादा दा
हा, सगळीकडे टाकतो नाही. थांब, उभं राहते झाले अपचिप
काय टाकणार? तुम्हाला काय करायचं तिच्या
अहो दादा
तुला.
वयाचं?
नका ना फोटो काढू.
तिच्या वयाचं तुम्हाला काय करायचंय?
अहो
हा, तू माझ्यावर रबाब करतो काय रे? कोण आहे तू कुठला?
तू कसं काय मला हात लावला?
कोणाला हात लावतो म्हणजे? तू माझ्याच इथं येऊन मलाच कसं काय?
ते तो बोलला मला त्याची प्रॉपर्टी म्हणून मी इथं आलो.
लाव त्याला फोन, चल लाव, लाव फोन. बोलव कोणाला बोलायचं
मी का बोलला? तू कोण इथला?
मग? इथला मालक मेन कोण आहे माझी?
दाखवतोय प्रॉपर्टीचे पेपर
राहू दे ना.
अक्कल आहे तुला?
ओ दादा दादा
हा, अरे माझ्याची देऊन माझ्यावर दमदाटी करतोय
तुला. दाखव ना प्रॉपर्टीची, प्रॉपर्टीचे पेपर दाखव तुझ्या.
तू. नाव टाक नाही इथं, सोडून येतो काय? इथल्या पी एस आय फोन लावतो ना.
हो पण
हा,
बरं जाऊ द्या,
जाऊ द्या काय, जाऊ द्या काय? तुला कळत नाही का मग?
जातो आम्ही.
मनानेच कळत आहे. माझ्यावर चढून येतो काय तू? काय बाप फेप लागून गेला काय माझा तू?
अहो दादा चुकलं मी.
समजून सांग. असलं जा कोणाच्या नादी लागते तुम्ही?
हा
ह्यो कोण बाप फेप लागून गेला काय माझा?
मी समजून सांगते, माफ करा.
बरं जाऊ द्या, सोडा.
तू कोणाच्या घुसतो कोणाला सांगतो? उद्या हिचं काय झालं, उगं पोरगी म्हणून जाऊ दे म्हणतोय, तू माझ्यावर चढून यायला लागलाय तू.
बरं जाऊ द्या, घ्या मिटून, सॉरी. येतो आम्ही.
ह्यो शब्द आला असता ना तुझ्या आधी सॉरी, तर इथून गपचिप जाऊन दिलं असतं, म्हणलं असतं जाऊन दे, इथं बघायला नाही कोणी म्हणून असले कोणी नाटकं करा येते तिथे.
जाऊ द्या, आम्हाला नव्हतं माहिती तुमची प्रॉपर्टी म्हणून, आता काय करणार.
हा काय हॉटेल फिटेल केलं काय इथं मी तुमच्यासाठी?
अहो दादा, खरंच सांगतो, आम्हाला काहीच नव्हतं माहिती.
नाही तुला माहित पाहिजे, मी तुला ओळखत नाही बघ. पण हे असले माणसं असले ना उद्या आत्ता मी देईन सोडून, नाही बोलून घेऊ सरळ सरळ पेसायला होईन ते होईन, माझं काय होईन बघ कळन मी.
अहो आम्ही चुकलो, आम्ही नाही करणार असं.
बरं जाऊ द्या, आम्हाला नव्हतं माहिती तुमची प्रॉपर्टी, आम्हाला वाटलं त्याचे म्हणून.
नव्हतं माहित तर मग शांत राहील शिक जरा.
चुकलं, बरं जाऊ द्या.
निघ चल, परत येऊ नाही इकडे, डोकं बी नका.
अयो.
काय तुम्ही ओळखत बी नाही का यांना?
ही तर कुणीच नसतंय त्याच्यामुळे हे असं आहे. आणि ही सगळं देऊन टाकायचं आम्हाला तर काय ठेवून काय. गेटला एकदा कुलूप लावला तर आता काय झालं, कोण नसल्यामुळे इथं असं वेळ आलेली.
अहो पण असं डायरेक्ट
आता मला माहित असतं तर मी कशाला केलं असतं. हे काय कुलूप फुले उघडून कुडून नवीन आणलं का तोडून टाकलंय पहिलं, काय कळणार.
अहो ते आता बरं थोडाफार परिचय आहे आपला, नाही तर एखाद्याला वाटलं असतं तुम्हीच मालक नाही खरं, ते तुम्हालाच डाफरतंय.
ह्याने ह्यांना ना ह्यांना असं कसं असतं पोलिसांना ह्यांना बोलून घेतलं ना मग कळण त्यांना.
चला जाऊ दे.